तुमचे सप्टेंबरचे अतिवृष्टी अनुदान आले नसल्यास फक्त या गोष्टी करा मित्रांनो, अनुदान खात्यात जमा होईल. मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार पंचवीस अनुदानाची रक्कम अद्याप ज्या अतिवृष्टीग्रस्त शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा झालेली नाही, अशा शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचे आवाहन करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपल्या अनुदानाची सद्यस्थिती तपासावी. तसेच पेमेंट नामंजूर, शेतकरी ओळखपत्रानुसार नावात तपा तफावत, पेमेंट यशस्वी आहे पण रक्कम जमा झाली नाही, ई के वाय सी प्रलंबित यापैकी आपल्याला अनुदान स्थितीनुसार आवश्यक कार्यवाही करून घ्यावी मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या अनुदानाची सद्यस्थिती तपासून आपल्याला येत असलेल्या समस्येच्या स्वरूपानुसार तातडीने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. अनुदानाची स्थिती, त्याचा अर्थ आणि त्यानंतर काय करायचा याबद्दल माहिती बघू. पेमेंट रिजेक्टेड झाले असेल तर आधार सीडिंग किंवा ई के वाय सी पूर्ण नसल्यामुळे पेमेंट नामंजूर झाले असेल, अशावेळी बँकेत जाऊन आधार सीडिंग व आधार मॅपिंग पूर्ण करून ई के वाय सी त्वरित करावी मित्रांनो. तसेच मित्रांनो, फार्मर I डीनुसार नाव जुळत नसल्यास, म्हणजे आधारवरील नाव आणि फार्मर I डीवरील नाव जुळत नाही, नावामध्ये तफावत असल्यास का आधार कार्ड व फार्मर I डीची छायांकित प्रत पालक अधिकारी, तलाठी यांच्याकडे जमा करावी मित्रांनो. तसेच मित्रांनो, पेमेंट सक्सेसफुल पण जमा नाही याचा अर्थ पेमेंट जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आपले आधार कार्ड लिंक असलेल्या बँकेत जाऊन पासबुक एंट्री व बॅलन्स तपासावे मित्रांनो. तसेच मित्रांनो, E K Y C pending, E K Y C पूर्ण नसल्यामुळे अनुदान रोखले आहे. ज्यांच्याकडे फार्मर I D नसेल त्यांनी तो प्राप्त करून घ्यावा. फार्मर I D काढण्यासाठी संबंधित गावातील तलाठी यांच्याशी संपर्क साधावा. त्यानंतर सी एस सी केंद्रात जाऊन ई के वाय सी त्वरित पूर्ण करून घ्यावी मित्रांनो. तसेच मित्रांनो, अनेक ठिकाणी सामायिक खातेदारांची संख्या जास्त आहे, त्यामुळे बाधित शेतकऱ्यांनी संबंधित नेमलेल्या पालक अधिकारी यांच्याकडे संमतीपत्र जमा करावे, जेणेकरून संबंधितांना वेळेवर अनुदानाचा लाभ देता येईल. मित्रांनो, वरीलप्रमाणे आपल्याला अनुदान स्थितीनुसार आवश्यक कार्यवाही करून घ्या. त्यानंतर आपल्या खात्यावर अनुदान प्राप्त होईल.